नमस्कार, Ujwala' kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी या बाजरीच्या भाकरीचा मनोहर बनवते. ते ना हे या बाजरीच्या भाकरी रात्री रात्री बनवल्या जास्त आणि आता त्याचं ते बनवणार आहे. जास्त बनवल्या मी. कांदा, कढीपत्ता, शेंगदाणे आणि ही कोथिंबीर आणि हा ठेचा. ठेचा ठेचा मी खलबत्त्यात करून घेतला. ठेची हां, हे असं हे मिक्सरमध्ये हे तुकडे करून घेते आणि हे जरा बारीक याची.
बस.
आता भुगा मी काढून झाला माझं सगळं. आता मी ना आता मी तेल घालते. शेंगदाणे झाले, मी काढून घेतले. आता मी जिरे मोहरी घालते. कढीपत्ता, कांदा. आता कांदा झाला माझा. मी आता ना मी हा ठेचा घालते याच्यात. ठेचा आहे मिरची आणि लसूण, हिरवी मिरची, लसूण. आता हा ठेचा का घातला मी, हलवते मी. आता झाला मसाला, लसूण ठेचा टाकला ना. आता हळद घालते मी, पाव चमचा हळद. आता मी थोडं हलवून घेते. आता मीठ घालते याच्यात, पाव चमचा मीठ घातलं. आता मीठ घातलं, थोडं हलवते. आणि आता हे भाकरीचं हे घालून घेते. हे असं कोरडं झालं ना. किती छान दिसतं चांगलं. आता आता शेंगदाणे घालते मी. तर मग आता झालं माझं. हे बघा, झालं झालं आता. हा, हे झालं माझं मनोहर करून, बाजरीच्या भाकरीचं मनोहर. हा खूप चविष्ट लागतं. मी जसं बनवलं तसं करून बघा, तुमच्या मुलांना पण आवडेल, सगळ्यांना आवडेल. पाहुण्यांना केलं तरी चालेल, पाहुणे पण आवडीने खातात. आम्ही नेहमी बनवतो, आमच्या घरात आवडतं. आता बाजरीच्या भाकरी कमी केल्या, आम्ही खात नाही जास्त, तर तेव्हापासून बंद आहे थोडं, पण आम्ही करतो म्हणे हां मनोहर बनवतो केव्हा तरी. खाऊन बघा, टेस्टी एकदम एकदम अप्रतिम लागतं खायला. लहान मुलांना पण खूप आवडतं. तिखट थोडं कमी करा आणि खूप छान लागतं. पौष्टिक पण आहे मुलांसाठी, आपल्यासाठी पौष्टिकच आहे, आपल्या शरीरासाठी बाजरीची भाकर पौष्टिकच असते. त्यामुळे माझा व्हिडिओ बघा, पूर्णपणे बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंटमध्ये मला सांगा आणि पूर्णपणे माझा व्हिडिओ बघा आणि मला हां धन्यवाद.